छपरी बाई, नालायक बाई, छिन्नाल बाई, तू त्या जरांगे पाटलाचा गु खाऊन, त्या छगन भुजबळ साहेबांचा गु खाऊन, ह्याचा त्याचा गु खाऊन मोठी झालेली बाई. आणि तू काय म्हणती की मी जिथं कामाला होते हॉस्पिटलला तिथं मी चोऱ्या माऱ्या करत होते. तुला एक जणानं फोन करून सांगितलं. तू माझ्यावर केस करच, खरंच केस कर, म्हणजे मला कळल तरी की तुला फोन करून खोटे आरोप करणार. अगं चोऱ्या करायची तर सवय तुला आहे, खंडण्या वसूल करायची, चोऱ्या करायची, लोकांचे गु खाऊन स्वतःचे अकाउंट मोठे करायची. आणि तू काय म्हणती की हिच्या अकाउंटला व्ह्यूज नाहीत. तुला अरे तुला मी स्क्रीनशॉट टाकावे एवढी सुद्धा तुझी लायकी नाही, पण मी जरा पब्लिकला दाखवते की मी कुठल्या विषयावर बोलले ना त्याला मला व्ह्यूज किती आहेत, लाखावर व्ह्यूज आहेत गे नासके हागरी पादरी कुठली. व्हिडिओ काढताना 3 वेळा हलती पुई पुई सोडती आणि तू मला शिकवती काय? आणि जरांगे पाटलांचं कोणतरी मला फोन केला असेल, अगं ती बिचारी मेली तरी तू तिच्यावर आरोप करते माझ्यावर बोलली म्हणून तिला कोणीतरी असं केलं. लाज वाटू दे जरा, ती जिवंत असताना तुझ्या दम नव्हता तिच्याविषयी बोलायचा. आणि तुला परत एकदा सांगते, तू माझ्याविषयी जेवढं बोलून व्हिडिओ टाकणार आहे ना त्याच्यात दुप्पट मी पण तुझ्यावर टाकणार आहे. आणि तू खरंच परत एकदा सांगते, कर माझ्यावर केस. म्हणजे कुठल्या हॉस्पिटलमधून मला काढलं, पुन्हा शेजारी मी कुठं कुठं नाकं खुपसिले भांडणात, ही जी तुला कोण कॉल करून सांगणार राहा हे म्हणती ना, अगं तुझ्या मनचे रंग आहेत. कालपर्यंत ओरडत होती कुठं हिच्या गल्लीतल्या लोकांनी सांगितलं कुठं कामाला नाही जात, घरात घालून शर्ट घालून व्हिडिओ काढती. आज म्हणती जिथं कामावरून हाकललं, म्हणजे तूच तुला तरी मेळ आहे का? तू किती खोटं बोलती हे पब्लिकला कळत नाही. तुझ्या कालच्या लाईव्हमध्ये तू का आणि ती व्हिडिओ तुझ्या अकाउंटला आहे की त्या व्हिडिओत काय म्हणली, ही कुठेही कामाला जात नाही, तिच्या गल्लीतल्या लोकांनी मला सांगितलं की दिवसभर घरात बसून असती, तिच्याकडं ही येतंय ती येतंय आणि फक्त पांढरा शर्ट घालते आणि व्हिडिओ काढती. अगं अडाणी बाई, पहिलं तुला अक्कल नाही. काल जे शब्द बोलली ते शब्द आज तू पलटायला लागली आणि आज म्हणती मी जिथं कामाला होती तिथं चोऱ्या माऱ्या. अगं तुझं अक्कल, तुला सवय आहे चोऱ्या करून मोठं व्हायची, मला नाही खंडण्या वसूल करून चोऱ्या करून, आणि त्याच्यावर तुझ्यावर केस झालेले आहेत. तसं माझ्यावर नाही, मी फक्त कष्टाचा खाते. आणि राहिला प्रश्न जरांगे पाटलांच्या लोकांनी मला सांगितलं म्हणती ना, तर काही गरज नाही मला जरांगे पाटलांच्या लोकांनी सांगायची, मी फक्त माझे मतं मांडते म्हणले. उद्या पोलीस आले ना मला विचारायला तर मी अख्खा माझा फोन पोलिसांना देऊ शकते की ना मला जरांगे पाटलांच्या समर्थकाचा फोन आलेला नाही किंवा जरांगे पाटलांचा, कारण मला म्हणजे त्यांचं कॉन्टॅक्ट ती आपल्याकडं काही नाही, तुझ्या इथं 17 जणाकडं नंबर, माझे नाही. आणि राहिला प्रश्न आणि की तू मला कालच्याच व्हिडिओत काय बोलली होती, तुझा ॲड्रेस, मी कसा माझा ॲड्रेस, अरे तू धंदेवाली बाई आहे, तू तुझा ॲड्रेस देणारच ना. तसं मला नवरा आहे ग बाई, मला सगळ्याला ॲड्रेस पसरवायची गरज पण नाही. आणि जेव्हा माझा पोलीस येईल ना मला फोन, दे. तुझे आरोप केलेस ना माझ्यावर, मला माहीत तर होईल. तू म्हणती ना रेकॉर्डिंग, अरे तुला आज बोलते, तुला एका बापानं काढलंय ना तर वाजव रेकॉर्डिंग. तुला सांगितलं अगं किती मनची रंगलेली बाई तू, मनाच्या गप्पा ठोकणारी. कालपर्यंत म्हणत होती की हे कुठं कामाला नाही, फक्त घरात बसून व्हिडिओ काढते, अडाणी बाई आहे. आणि आज काय म्हणती की ही कामाला होती. म्हणजे तू किती नालायक बाई आहे ना, लोकांच्या चारित्र्यावर डाग उडवणारी. हे कळतं समाजाला बी. तू रात्रीच्या लाईव्हमध्ये काय बोलली आणि आत्ताच्या लाईव्हमध्ये तू काय बोलायली. तू जेवढे माझ्या नावानं व्हिडिओ काढणार आहे ना त्याच्या दुप्पट व्हिडिओ मी तुझ्या नावानं काढणार आहे बरं का. कर तुला काय करायचं आहे ती. मी वाट बघूनच आहे की तू माझ्यावर पोलीस केस करावी. म्हणजे जे जे तू आरोप लावले ना त्या त्या लोकांना तुला पुढं उभा करावं लागेल की ह्यानंच मला असं सांगितलं, नाहीतर मी तुला सोडणार इथली वाटायला का. इतरांसारखा तू माझा विचार करू नको, कारण माझ्या अंगात ना कुठलेच रंग नाहीत ना, मी कधी चोरी चपाटी केलेली नाही. मी तुला पहिलं बी सांगितलं, मी काम करते ना 16 वर्ष झाले. आज मी ज्या ठिकाणी काम करते ना तिथल्या कामाचा मालकच सांगेल की एक नंबर इमानदार आहे. अगं सगळ्या चाव्या माझ्याकडे देतंय ती मालक, माहिती आहे कशासाठी? तर मी इमानदारीनं काम करते. तुझ्यासारखी प्रत्येकाचा गु खाणारी आणि मोठी होणारी मी नाही. आणि तू काय म्हणती, कुठं जेवायला गेली तर तिथलं भरून आणती. अन्न हे पूर्ण परब्रह्म असतं. मी भरून तर आणत नाही, कारण मी जेवायला कुठं जातच नाही. तेवढा वेळ तुझ्यासारखा नासके माझ्याकडं नसतो. तुला सवय आहे ग लोकांचं चाटायची, खरकटं खायची, भरून आणायची का? तर तुझं कुटुंब सांभाळायला कोण नाही. तसं माझं कुटुंब सांभाळायला ना माझा नवरा आहे बरं का. माझं कुटुंब सांभाळायला माझा नवरा आहे. तू आणलेला आहे, जिथं पंक्तीत गेलं की खरकटं आणलेलं आहे खायला. आणि जेव्हा जरांगे पाटलांचं नाव घेतलंस, त्या छगन भुजबळ साहेबांचं नाव घेतलं ना, तेव्हा तू मोठी झालीस, कळलं का? त्यामुळं ना तुला बनव, माझ्या नावानं जेवढे व्हिडिओ बनवायचे तेवढे बनव. मी पण हार मानत नाही. तुझ्या नावानं मी पण त्याच्या दुप्पट व्हिडिओ बनवणार, तू जेवढे माझ्या नावानं बनवणार आहेस. आणि तुला कोण लिंक करणार टाकणारे आहेत ना, टाकू देत. आणि तुझ्या लाईव्हला पण येणार मी. आणि तू कर माझ्यावर केस, खरंच कर. मी वाट बघूनच आहे की मला कधी पोलिसांचा फोन येईल आणि मी कधी त्यांना विचारेन की हिनं माझ्यावर एवढे आरोप केले त्याचं काय. मी तर हिच्यावर आरोप केलेच नव्हते, मी हिला प्रेमातच बोलत होते. तू माझ्यावर जे आरोप केलेच की हिला त्या जरांगे पाटलांच्या समर्थकानं सांगितलं असेल विरोधात बोलायला किंवा मला हॉस्पिटलमधून काढलं, ही तुला पुरावे द्यावे लागतील ना तिथं. मी वाट बघूनच आहे. तुला चॅलेंज करते, तू माझ्यावर केसच कर.
म्हणजे मला बघू तर देत. तुला म्हणती ना, मला सांगितलं रेकॉर्डिंग वाजवू नका. अरे वाजव. हां, तू वाजवशील रेकॉर्डिंग. तू कशी वाजवशील माहिती आहे का, की एखाद्या तुझ्याच चाहत्याला सांगशील की मी असं असं फोनवर बोललं की तू तिकडून असं असं बोल, मी रेकॉर्डिंग करते आणि मग वाजवते. करशील आणि तेही कर, म्हणजे उद्या मला पोलिसांना तो व्यक्ती समोर तरी आणता येईल. हं? तू मला हलक्यात नको घेऊ. मी तुला म्हणूनच सांगितलं होतं की मी विचार केला होता की तुझ्या नावाचं विषय सोडून द्या, हिचं नाव घेणं विषय सोडा. पण आता तू सुरुवात करायली ना माझं नाव घेण्याची, मला चोर समजायली, मला काही काही जे आरोप करायली, आता ह्याचा सुपडा साफ तर व्हावाच लागल ना. मग बघू आता. कर, हं? केस कर माझ्यावर, खरंच कर.